आणि महाराष्ट्रामध्ये 2015मध्ये गोवंश हत्याबंदी कायदा येऊन सुद्धा सर्रास अनऑथोराइजपणे गोवंशाची कत्तल होत होती, मांस विक्री होत होती, बीफ म्हणून एक्सपोर्ट होत होतं. आणि अशामुळं मागच्या जर 2009 पासून आपण जर अभ्यास केला तर दिवसेंदिवस देशी गोवंशाची संख्या ही कमी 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 होताना आपल्याला दिसते. आणि 2020च्या गणनेनुसार 1 करोड 39 लाख गोवंश हे महाराष्ट्रात आहेत. त्याच्यापैकी फक्त 13 लाखच देशी गोवंश हे राहिलेले आहेत. बाकी 80 लाख क्रॉस ब्रीड आहे, 39 लाख होस्टन आणि जर्सी आहे. मला असं वाटतं की हे खूप अलार्मिंग सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये होती. मी महाराष्ट्राचं बोलेल कारण महाराष्ट्र गोसेवा आयोग म्हणून आम्ही आपल्याशी संवाद साधतोय. आणि हे आल्यानंतर आम्ही एक प्लॅन केलं की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित रित्या करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं की या सगळ्या गोष्टी करताना फक्त गोरक्षण करून चालणार आहे का, तर नाही चालणार. म्हणून आम्ही एक विजन बनवलं की आपल्याला काय करायला लागेल. तर आम्ही गो 10 ही आमची भूमिका सगळ्या महाराष्ट्रासमोर मांडली. गो संगोपन, गो संवर्धन, गो संरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गो आधारित शेती, गोपालक, गोरक्षक, गो पर्यटन आणि गो साक्षरता या 10 गोवर आम्ही आता मागच्या 2 वर्षापासून सातत्याने काम करतोय. आणि याच्यासाठी जे आम्हाला मागच्या 2 वर्षात करावं लागणार होतं त्याची आम्ही सुरुवात केली. आधी तर महाराष्ट्रामध्ये गोशाळा किती आहेत, गोवंश त्या गोशाळेत किती आहेत, कशा पद्धतीने त्याचा सांभाळ केला जातोय याचा कुठलाही डेटा नव्हता. आणि आम्ही सगळ्यात आधी असंच ठरवलं होतं थोडा त्रास होईल, परंतु सगळ्यात पहिली स्टेप पशुसंवर्धन खात्याबरोबर मिळून आम्ही जर काही केली असेल तर ती सगळ्या गोवंशाला टॅगिंग करायचं.
आणि मला आनंद वाटतो सांगायला की 95%पेक्षा जास्त गोवंश आपल्याला महाराष्ट्रामध्ये व्हाईट कलरचा तुम्हाला एक टॅग दिसेल कुठल्याही गोवंशाला, ते सक्सेसफुली आमचं पहिलं कार्यक्रम आम्ही सक्सेस केला. त्याच्यामुळं काय झालं, त्याच्यामुळं सगळा डेटा हा पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाला प्राप्त झाला. दुसरं आम्ही केलं की महाराष्ट्रामध्ये एकूण गोशाळा किती आणि सगळ्या गोशाळा मी आपल्याला एक गोष्ट निश्चित सांगू शकतो की खूप जणांना ते कन्फ्युजन होतं की गोशाळा म्हणजे दूध देणाऱ्या गायी, गीरच्या गायी चांगल्या ठेवल्या आहे, तिथे फार्म बनवला आहे, तर फार्म वेगळा आहे, गोशाळा वेगळी आहे. कन्सेप्ट पूर्ण क्लिअर आहे की गोशाळा म्हणजे जी ट्रस्ट म्हणून रजिस्टर असते, NGO म्हणून रजिस्टर असते, त्यालाच आम्ही गोशाळा म्हणतो.